चैत्र नवरात्री उत्सवाचा शेवटचा दिवस म्हणजे प्रभू रामचंद्र यांचा जन्मदिवस, अर्थातच रामनवमी उत्सव यावर्षी गजानन महाराज संस्थानात मर्यादित स्वरूपात हा उत्सव साजरा करण्यात आला. संतनगरीत अनेक दिंड्यांचे आगमन झाले होते. गजानन महाराज संस्थानकडून आलेल्या भजनी मंडळींनी साहित्य वाटप करण्यात आले. सकाळी दहा वाजता नऊ दिवसापासून सुरू असलेल्या चैत्र नवरात्र उत्सवाची पूर्णाहुतीने समाप्ती झाली. तर ज्या भाविकांकडे पासेस नव्हत्या त्या भाविकांनी बाहेरूनच दर्शन घेतले आणि कृष्णाजींच्या मळा येथे जाऊन राम जन्मोत्सवात सहभागी झाले. येथे सुद्धा भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. विधिवत पूजेनंतर ठीक बारा वाजता आराध्य प्रभू श्री रामचंद्रांच्या जयघोषाने श्री राम जन्म झाला. सकाळपासूनच भाविक ग्रंथांचे पठण करीत होते. तर संतनगरीत जागोजागी येणाऱ्या भाविकांकरिता महाप्रसादाचे वितरण करण्यात येत होते. या व्यतिरिक्त ग्रामीण भागात देखील राम मंदिरामध्ये राम आरती, पूजा पाठ आणि भजने होताना दिसली. एकंदरीत सर्वदूर रामनवमी हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसला. तर इतिहासात प्रथमच विदर्भ राजाचे मंदिर अकरा, बारा व तेरा एप्रिल रोजी बंद राहील यांची भाविकांनी नोंद घ्यावी असे गजानन महाराज संस्थानद्वारे कळविण्यात आले. आणि चौदा एप्रिल पासून परत भाविकांना चला माऊली जय गजानन गणगण गणात बोते हे मंत्र हा जयघोषाचा आनंद ऐकायला मिळेल. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, SHEGAON.